नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. काजीखेड येथील शिक्षकावर कठोर कारवाई करा, अकोला जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील गावातील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक आरोपी प्रमोद मनोहर सरदार यांनी शाळेतील सहा मुलींचा विनयभंग केल्यामुळे सदर आरोपीला जामीन न मिळता सेवेतून बडतर्फे करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन अकोला जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे अकोला जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी निवेदन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा ग्रामीणचे पुरुष पदाधिकारी तथा महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन दिवसापासून ज्या राज्यामध्ये घडामोडी होत आहेत त्यामध्ये बदलापूरच्या घटनेचा मी सुद्धा निषेध करतो. त्यासोबतच काल सायंकाळी अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील काजीखेड या ठिकाणी एक अतिशय घृणास्पद अशी घटना घडली आणि एका शिक्षकाने सहा ते आठ मुली म्हणजे दहा बारा वर्षाच्या मुली ज्या आहेत, बारा पंधरा वर्षाच्या, तर त्या मुलींचा विनयभंग करून त्यांना अश्लील चित्रफीत दाखवण्याचा जो प्रयत्न केला, त्या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने मी तीव्र शब्दात त्या त्या घटनेचा निषेध करतो. आणि या घटनेशी संबंधित जो सरदार नावाचा जो शिक्षक आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. फक्त त्याला अरेस्ट करणं एवढं महत्त्वाचं नाही, तो त्या त्याला ताबडतोब त्याला निलंबित न करता त्याला त्याला त्या पदावरून पदमुक्तच केलं पाहिजे आणि पुन्हा अशा प्रकारची घटना होणार नाही याची दखल शासनानं घेण्यासाठी ज्या काही गोष्टी करायला पाहिजे शासनाने त्या करणं गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळांची आता दयनीय अवस्था झाली तर त्या ठिकाणी सी सी टी व्हीचे कॅमेरे लागणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारच्या घटना यापुढे होऊ नये याकरिता आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना आज निवेदन देण्याकरिता सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत आणि या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.